नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अंकुश गुट्टे सर, वेक्टर एज्युकेशनचा फाउंडर. तुम्ही बघत असाल माझं बॅकग्राऊंड की मी गाडीमध्ये व्हिडिओ बसून, सॉरी, मी I mean गाडीमध्ये बसून व्हिडिओ का बनवत आहे त्याचं पण एक रिझन सांगतो. आणि व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदर हे पण सांगतो का व्हिडिओ कशाशी रिलेटेड आहे. सकाळपासून एक मला चाळीस ते पन्नास फोन येऊन गेलेत की सर माझा Waitingमध्ये नंबर अडकलेला आहे, माझं सिलेक्शन वगैरे होईल का नाही. I think मी त्याच्यावरच थोडं बोलणार आहे. याचा ब्रीफ व्हिडिओ मी उद्या टाकेल, कारण घरामध्ये थोडा गर्दा आहे. सो व्हिडिओ शूट करण्याला मला माझ्याकडे काही जागा नव्हती. मला चला सगळ्यात बेस्ट गाडीमध्ये बसू, बाहेरचा एवढा काही आवाज पण येणार नाहीये. सो त्याच्यासाठी मी थोडी क्षमा मागतो सर्वांची, पण बॅकग्राऊंड महत्त्वाचा नाही, व्हिडिओ महत्त्वाचा आहे. लिस्ट तयार केलेली आहे, कट ऑफ वगैरे किती लागलेलं आहे याची पण लिस्ट मी पूर्ण तयार केलेली आहे. माझं जे प्रिडिक्शन होतं तेच खरं झालेलं आहे. काही पोरं पळायला बघता की मास्तर काही काही कट ऑफ सांगत, असं नाही पोरांनो. मला माझी काही पर्सनली दुश्मनी नाही तुमच्यासोबत. मला असं वाटतं की तुमचं सिलेक्शन व्हायला पाहिजे, तुमची लाईफ सेट झाली पाहिजे. काल रिझल्ट लागला, आतापर्यंत पंचावन्न ते साठ मुलांचा मला प्रत्यक्ष कॉल आलेला आहे की सर माझं सिलेक्शन झालेलं आहे. आणि याचा आनंद I think मी व्यक्त करू शकत नाही का, मी गेल्या बारा वर्षापासून डिप्लोमा, बी, बीटेक, अकरावी बारावीच्या पोरांचा क्लास घेतो. ते त्यांचा रिझल्ट ऐकण्यात या रिझल्ट ऐकण्यात खूप मोठा फरक आहे. I think सगळ्यात मोठा फरक हा आहे की हा जो रिझल्ट होता ना, हा पूर्ण आयुष्याशी रिलेटेड आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला कळते की यार आपली गव्हर्नमेंट एक्झाम क्रॅक झालेली आहे, म्हणजे आपलं आयुष्य सेट होतं. सो एवढा आनंद I think मला माझे रिझल्ट बी ऐकल्या लागल्यास कधी वाटलं नसेल जेवढं मुलांकडून ऐकायला मिळत आहे. तुम्हाला पण माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी फीस ही आपल्या एज्युके वेक्टर एज्युकेशनचीच होती. फीस जास्त बी ठेवली असते ना, खूप छापला असतं मी, पण मला काही त्याच्यात एवढा काही इंटरेस्ट नाही आहे. मुलं लागले पाहिजे हा माझा मेन मोटो आहे. आता विषय मी थोडा कट ऑफकडे घेऊन येतो, Waiting लिस्टकडे स्पेशली. मुलांचं म्हणणं आलं की सर कोणाला नव्वद पडलेत, कोणाला ब्याण्णव, कोणाला अठ्ठ्याण्णव, कोणाला एकशे आठ, कोणाला एकशे सहा, कोणाला एकशे तीन, कुणी म्हणते माझे एकशे दोन नंबरमध्ये अडकलाय सर, कुणी म्हणते बारा, कुणी म्हणते तेरा. ह्या मुलांचं म्हणणं आहे की सिलेक्शन होईल का नाही. तर सिलेक्शन होईल का नाही याच्यासाठी थोडं अनालिसिस करावं लागतं. असं नाही की झोपेतून उठलो आणि सांगितलं. तरी पण मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो. जसं की मी एक लिस्ट बनवलेली आहे. जर तुम्ही ओपन कॅटेगरीमधून असाल तर तुमचा जो कट ऑफ आहे ते एकशे वीस मार्क आहे. मी पॉईंटमध्ये नाही सांगत, पुढचा व्हिडिओ मी ब्रीफ सांगेल. वाटलं दोन दुसरी सांगतो, ओबीसी कॅटेगरी एकशे सहा मार्क पाहिजे होते तुम्हाला, एन टी डी एकशे चार मार्क, एन टी सी एकशे आठ मार्क, एस बी सी एकशे दोन मार्क, एन टी बी नव्वद पॉईंट एक्क्याण्णव mark, S C ninety nine, not a joke, ninety nine. पोरं म्हणत होते ओपन कॅटेगरीमध्ये पंच्याण्णव मार्क पडले सर, ही सर आमचा पेपर क्रॅक होईल गया, घंटा पेपर होतो तुमचा क्रॅक. बोललो होतो मी कट ऑफ तगडा लागेल, तुम्हाला ऐक ऐकू वाटत नव्हतं ना, लय भंगार भंगार कमेंट करायची, तुम्हाला उकळ सुटली होती, बसा बोंबलत आता. एस टी कॅटेगरीचा सगळ्यात कमी कट ऑफ I think बऱ्यापैकी चोपन्न मार्क आहे फक्त. ई डब्ल्यू एस बावन्न मार्क फक्त, S C B C ninety three point seven zero mark आणि after that I think V J A शहाऐंशी मार्क्स, म्हणजे एक ॲव्हरेज सांगितलं मी तुम्हाला. तर भरपूर मुलांना खाली मार्कला अडकलेले आहेत.
की सर आमचं Waiting मध्ये. Waiting चा विषय कसं तुम्हाला क्लिअर सांगतो, काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, लक्ष देऊ नका, घाबरू नका. ठीक आहे, आपल्या आयुष्यातली पहिली एक्झाम नाहीये. एक असं नसतं की बाळांनो प्रिपरेशन केलं, पेपर दिला आणि लागलंच पाहिजे. दोन किती एवढे मोठे पोरं हजारोमध्ये लाखोमध्ये फॉर्म भरतात, सगळ्याचं सिलेक्शन कसं काय होऊ शकतं? पण सिलेक्शन त्याचंच झालं ज्यानं खूप मेहनत केलेली आहे. तर Waiting लिस्टमधून बाहेर कोण पडणार? नंबर एक, याच्यातले भरपूर पोरं वायरमॅन ट्रेडचे आहेत, लक्ष देऊ नका. नंबर दोन, पॉलिटेक्निक करणाऱ्या पोरांनी पण फॉर्म भरले आहेत. माझ्या क्लासचे भरपूर पोरं सिलेक्ट झाले आहेत या पोस्टमध्ये, खोटं कशाला बोलायचं, पण मला माहिती आहे ते जॉईन करणार नाही आहेत, कारण ते जर माझे स्टुडंट असेल मी त्यांना नक्कीच सांगेल की पोरं इथं अडकू नका, पॉलिटेक्निक करा, जेईसाठी ट्राय करा, इंजिनिअरिंग करा, एईसाठी ट्राय करा. मी मोटिवेट करत राहतो पोरांना की पुढे शिकत राहा, कारण एकदा जर तुम्ही कमवायच्या मागे लागले ना बाळांनो, तुम्ही शिकणार नाही. ते अनुभवाचे बोल आहेत, मी पण त्या फेजमधून गेलेलो आहे. नंबर तीन, काही पोरांचं बीटेक झालं I T I through, त्यांनी पण फॉर्म भरलेला आहे, हे तुमचे कॉम्पिटिटर नाही आहेत. नंबर चार, काही काही मुलांचं ऑलरेडी दुसरीकडे सिलेक्शन झालेलं आहे. नंबर पाच, भरपूर पोरांनी फॉर्म भरताना काही चुका केल्या असतील. नंबर सहा, सगळ्यात मेन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला भरपूर पोरं गाळले जातात. नंबर सेवन, काही काही पोरं जॉब जॉईन मुद्दाम करत नाहीत काय दुसऱ्या इश्यूमुळं. नंबर आठ, वेगवेगळ्या त्रुट्या, अनेक्शर वगैरे जमा नसतात, कोणाची कास्ट व्हॅलिडिटी नसते, कास्ट सर्टिफिकेट नसतं, नॉन क्रिमिनल नसतं, हे खूप कुटाने असतं. असे भरपूर पॉईंट आहेत. सो मला असं वाटतं की या सगळे पॉईंट जर कन्सिडर केले एक दहा बारा टक्क्याचा टॉलरन्स येतो. मी ब्रीफली व्हिडिओ टाकणार आहे, हा सध्या टेम्पररी का टाकत आहे, घाबरायची गरज नाही तुम्हाला. मी त्याच्यात हे मेन्शन करणार आहे बाळांनो की नेमकं किती नंबरपर्यंत कट ऑफ हा, किती Waiting लिस्ट तुमची clear होऊ शकते. जे पोरं हायर एज्युकेशनला जातात ती पोस्ट जॉईन करत नाहीत बाळांनो, कारण पोस्ट जॉईन केली ना त्याला तिथं काम करावंच लागेल. सो जे डिप्लोमाला आहे ते जॉईन नाही करणार, इंजिनिअरिंगवाले जॉईन नाही करणार, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये खूप सारे पोरं वगळले जातात, काही मुलं पोहोचत नाहीत. पोस्ट बऱ्यापैकी चांगले आहेत, तुम्हाला पण माहिती आहे पाच सहा वर्षानंतर निघालेले आहेत. सो मला असं वाटतं Waiting बऱ्यापैकी चांगली clear व्हायला पाहिजे. पण जर तुमचं Waiting लिस्टमध्ये नाव असेल आणि जर तुमचं एक थोडं वरच्या रेंजमध्ये नाव असेल पहिल्या पाच सहा पेजेसमध्ये, I kind request documents ready करून ठेवा. दिवसाला मेसेजेस कंटिन्यू चेक करा, मेल चेक करत राहा. कधी कधी मुलांचं दुर्लक्ष होतं मेलकडे आणि तिथं बोंबलत बसतात, पुन्हा मेलच वगैरे चेक केलेलं नाही. सो डॉक्युमेंट्स हा सगळ्यात मेन क्रायटेरिया आहे. डॉक्युमेंटवरचं नाव, तुमचं नाव, तुमच्या आईचं नाव, तुमचं आडनाव, तुमचं पप्पांचं नाव, ह्याचे नावाचे करेक्शन व्यवस्थित चेक करा. डेट ऑफ बर्थ चेक करा, place of the birth check करा, छोट्या छोट्या गोष्टी प्रॉपर चेक करा. की प्रॉब्लेम असेल तर बॉन्ड पेपरवर लिहून काय जे कुटाने वगैरे असते ते आताच करून घ्या, पुन्हा बोंबलत बसू नका. समजलं? सो Waiting लिस्टमध्ये जे मुलं आहेत मी त्यांना एवढं सांगेल, घाबरू नका, रिलॅक्स राहा, येणाऱ्या एक्झामकडे फोकस करा. अनुग सर माझं Waiting मध्ये अडकला, सतरा नंबर आहे, सतरा नंबर आहे, घोकत बसू नका. Waiting लिस्टमध्ये तुझा सतरा नंबर असेल तर काय फरक पडणार आहे का? हे बघ, Waiting लिस्टमध्ये जर तुझा सतरा नंबर असेल, तू झोप न झोप ते सतरा वर बी जाणार नाही आणि सतरा खाली बी येणार नाही. सो येणाऱ्या गोष्टींकडे फोकस करा. याचा ब्रीफ व्हिडिओ मी जमलं तर उद्या किंवा परवापर्यंत शंभर टक्के टाकून देईल, टेन्शन घेऊ नका. आणि Waiting कितीपर्यंत clear होईल याचं पण मी प्रिडिक्शन करेल. बरोबर होईल का ना हे बरोबर होईल का नाही होईल हे देव डिसाईड करेल. मी काही कुठला देव नाही की माझं प्रिडिक्शन बरोबर होईल, पण माझं कट ऑफचं प्रिडिक्शन एकदम ॲक्युरेट आलेलो आहे, आलेलं आहे. का आलेलं आहे? कारण तेवढी मेहनत केली होती, चार पाच तास बसलो तो डॉक्युमेंट घेऊन, पेपरच्या क्वेश्चनची डेप्थ वगैरे बघितली, त्याच्यानुसार कट ऑफ डिसाईड केला होता. अंडरस्टँड? सो सगळ्यांना बेस्ट विशेष. जेवढ्यांचं सिलेक्शन झालंय मनापासून अभिनंदन, नाही झालंय त्यांचं बी मनापासून अभिनंदन. मी आहे इथं, घाबरायची गरज नाही, प्रयत्न करत राहा, प्रयत्नांशी परमेश्वर. शंभर टक्के सिलेक्शन तुमचं होईल, घाबरायची गरज नाही, नर्वस व्हायचं नाही. डिमोटिवेट झाले ना येणाऱ्या पेपरला त्याचा खूप मोठा फटका बसू शकतो. कट ऑफचा पण ब्रीफ व्हिडिओ टाकेल आणि Waiting लिस्ट कितीपर्यंत clear होईल त्याचा पण ब्रीफ व्हिडिओ टाकेल. धन्यवाद.